इलेक्शन ड्युटी. आज मी आणि माझी पत्नी अपर्णा बुरंबाळीला चाललो होतो. खरं म्हणजे पंचवीस वर्षांनी चाललो होतो. गेली पंचवीस वर्षे मी बुरंबाळीला जाण्यासाठी तळमळत होतो, पण कोणत्या ना कोणत्या कारणाने मला त्या गावाला जायला झाले नव्हते. त्या गावाला जाण्याचे कारण पंचवीस वर्षापूर्वी घडले होते. त्याचं असं झालं, राधानगरीमध्ये सर्व्हिसला असताना मला धामोड जवळील बुरंबाळी या गावामध्ये इलेक्शन ड्युटी पडली होती. मी केंद्राध्यक्ष होतो. कपलेश्वरचे B D Patil first polling officer, Kadam sir second police polling officer व ग्रामपंचायतीचा एक शिपाई ईश्वरा चौगले त्याचे नाव. आम्ही चौघे आमच्या सर्व साहित्यासह बुरंबाळी गावामध्ये हजर झालो. बी डी पाटील यांच्या ओळखीने आम्हाला धामोडच्या रेस्ट हाऊसमध्ये झोपण्याची व्यवस्था करता आली, पण रेस्ट हाऊसमध्ये जेवणा खाण्याची काहीच व्यवस्था नव्हती. त्यामुळं आम्ही ग्रामपंचायत शिपायाला म्हणजे ईश्वराला इथे कुठं जेवणाची व्यवस्था होईल का असे विचारले. साहेब, हे गाव लहान, इथं हॉटेल खानावळ वगैरे काही नाही, फार तर मी सरपंचांना सांगून येतो, असं म्हणून तो सरपंच सरपंचांना सांगायला निघून गेला. ती वेळ दुपारची चारची असेल. नंतर सहा वाजता परत ईश्वराला पाठवून सरपंचांना जेवणाची आठवण करायला सांगितले. रात्री आठच्या दरम्यान आम्ही सगळे फ्रेश होऊन सरपंचांच्या घरी जेवणासाठी निघालो. आम्ही सर्वजण सरपंचांच्या घराच्या अंगणात उभे होतो. ईश्वराला त्यांच्या घरी पुढे पाठवले. सरपंच झोपाळ्यावर बसून झोके घेत होते. ईश्वराला बघून ते म्हणाले, काय रे ईश्वरा, का आलतास? साहेब, ते लोक जेवायला आलेत, त्यांना आत बोलवू काय? कोण लोक, कशासाठी आलेत? जेवायला? अरे आधी तरी सांगायचं नाहीस काय? जेवण कुठं केलंय? सरपंच बोलत असलेलं आम्हाला बाहेर ऐकू येत होतं. त्यामुळं जेवणाची व्यवस्था बहुतेक झालेली नसेल असं समजून आम्ही रेस्ट हाऊसकडे जायला निघालो. तेवढ्यात सरपंच बाहेर आले आणि म्हणाले, अहो साहेब, आलायस आता परत का निघालाय? झुणका भात करायला किती वेळ लागतोय? या बसा इथं. आम्हाला तो इतका अपमान वाटला की आमच्यापैकी कुणालाच समजेना त्यांना काय उत्तर द्यावं. फक्त बी डी पाटील तेवढे म्हणाले, सरपंच राहू दे तुमचं जेवण, नको आम्हाला. आणि आम्ही रे रेस्ट हाऊसकडे जायला निघालो.
ईश्वरा, तू सरपंचांना निरोप दिला होतास ना? मी न राहून विचारलं. अहो साहेब, दोनदा सांगून आलतो, ईश्वरा म्हणाला. चला आज उपाशी झोपूया, कदम सर म्हणाले. साहेब, ईश्वरा म्हणाला, आज तुम्ही माझ्या घरी चला. जी काय भाजी भाकरी असेल, खराटबीट असेल ते खाऊया. आम्ही त्याच्या घरी जायला तयार होईना. तसं तो गयावया करू लागला. साहेब, मी पाया पडतो तुमच्या, शपथ आहे तुम्हाला, पण तुम्ही माझ्या गरिबाच्या घराकडे चला. शेवटी आम्ही त्याच्या घरी जायला तयार झालो. त्याचं घर म्हणजे जवळजवळ झोपडीच जणू. आम्ही सगळे वाकूनच आत आलो. त्यानं तरटी बसायला दिली. बाहेरच्या खोलीत ईश्वराची चार सहा वर्षाची उघडी नागडी दोन मुलं खेळत होती. ईश्वरा बायकोला म्हणाला, चहा कर आधी, मग जेवणाचं बघू. ईश्वराच्या बायकोनं खून करून ईश्वराला आत बोलावलं. त्यांच्यात काय चर्चा झाली माहीत नाही, पण बहुतेक भाजीला आमटीला काहीच नसावं. ईश्वरानं शिडी लावली. तो माळ्यावर चढला आणि घरातली एकुलती एक कोंबडी खाली आणली. खिशातून पैसे काढून मोठ्या मुलाला म्हणाला, मन्या जा मसाला घेऊन ये. ती दोन्ही मुलं खेळण्यामध्ये रंगली होती, त्यामुळे मसाला आणायला जायला कोण तयार होईना. तेव्हा ईश्वरानं त्या पोराच्या उघड्या पाठीवर धपाटा घातला आणि म्हणाला, जा की लेका. पोरानं भोकाड पसरलं. तो सगळा प्रसंग बघून बीडी पाटील म्हणाले, ए ईश्वरा, तुझं जेवण नको आम्हाला, पण पोरांना मारू नकोस. आम्ही बिन चहा बिन दुधाचा चहा घेतला आणि ईश्वराला म्हणालो, जेवण शिस्तीत होऊ दे, आम्ही जरा फिरून येतो. अकरा वाजता ईश्वरा आम्हाला जेवायला बोलवायला आला. कोंबडीचं मटण, लाल भडक रस्सा, भाकरी आणि पांढरा जाड्या तांदळाचा भात असा बेत होता. भूक लागली होती, जेवण आवडलं. जेवताना सर्वांचंच मन भरून आलं होतं. या अनोळखी गावामध्ये रात्रीच्या वेळी आम्ही कुणाकडे जाणार होतो? ज्या माऊलीनं आम्हाला जेवण करून वाढलं तिच्याबद्दल मनात प्रचंड कृतज्ञता निर्माण झाली. व्यक्त कशी करावी ते समजेना. ताई, तुम्ही आमच्या घरी या, आम्ही तुम्हाला साडी चोळी केल्याशिवाय पाठवणार नाही, बीडी पाटील म्हणाले. बाबानू गप जेवा, मी कशाला तुमच्या गावाला येऊ, ती माऊली म्हणाली. रात्री उशिरा रेस्ट हाऊसवर झोपलो, पण सकाळी लवकर उठलो. आंघोळ वगैरे आटपलं, मतदानाची तयारी केली. बरोबर सात वाजता ईश्वराला पेटीची पूजा करायला सांगितली व मतदान करायला सांगितले. तेवढ्यात सरपंच आले आणि म्हणाले, मला पेटीची पूजा करून पहिलं मतदान करायचं आहे.
पेटीची पूजा झाली आहे सरपंच, आणि मतदान पण सुरू झालंय, मी म्हणालो. अहो सरपंच मी, आणि पूजा कोणी केली? अहो सरपंच, आम्ही वेळ बघितली आणि तुमचा ईश्वरा इथं हजर होता, त्याच्याकडूनच पूजा करून घेतली आणि त्यालाच मतदान करायला सांगितलं. मी सरपंच असताना तुम्ही शिपायाच्या हस्ते पूजा केली? मी तुम्हाला बघून घेईन, सरपंच तावा तावानं म्हणाले. सरपंच, मी पंचायत समितीमध्ये ग्रामपंचायत विभागाला काम करतोय. तुम्ही आम्हाला काय बघून घेणार? मीच तुम्हाला बघून घेतो, बी डी पाटील म्हणाले. सरपंच मुक्काट्यानं मतदान करून निघून गेले. संध्याकाळी राधानगरीला पेट्या जमा करण्यासाठी एस टीमधून आम्ही आलो. सर्व साहित्य जमा करून रिकामं व्हायला रात्री साडे अकरा वाजले. आता राधानगरीहून आमच्या गावाला म्हणजे सरवड्याला कसं जायचं याचा मी विचार करत असतानाच बी डी पाटील म्हणाले, सर गारगोटी गाडी चालली आहे डेपोमध्ये जायला, तुम्ही त्या गाडीतून जाऊ शकता. मी त्या गाडीत बसलो. मांगेवाडी परत आलो आणि माझ्या लक्षात आले, गाडी सरवडे मार्गे न जाता मांगोली, कपलेश्वर, तुरंबे मार्गे गारगोटी जाणार आहे. त्यामुळं मला मांगेवाडीमध्ये उतरावं लागलं. गाडीतून खाली उतरलो, रस्त्यात कुणीच नव्हतं. घड्याळाकडे बघितलं, बरोबर रात्रीचे बारा वाजले होते. मांगेवाडीतून चालत जायचं म्हणजे वाटेत दोन स्मशानभूमी लागत होत्या. त्यामुळं एकटं जायला धीर होईना. काय काय आठवायला लागलं. संपूर्ण मांगेवाडी गावाला एक चक्कर मारली, पण कोणीही जागं नव्हतं. काय करावं ते समजेना. शेवटी एक गोष्ट आठवली. रस्त्यावर शामराव रानमाळे यांचं घर आहे. कधी पण आलात तर मला हाक मारा असं त्यांनी कधीतरी म्हटल्याचं आठवलं. त्यांच्या घराची कडी वाजवली. आतून कुत्रे भुंकण्याचा आवाज आला. पाठोपाठ कोण ते असा शामराव अण्णांचा आवाज आला. मी मानकर सर, इलेक्शन ड्युटीवरून आलोय असं म्हणताच त्यांनी दार उघडलं. मी त्यांना वस्तुस्थिती सांगितली. त्यांनी मुलग्याला म्हणजे नंदूला हाक मारली, पण नंदू गाढ झोपेत होता. त्याला हलवून उठवलं. तो डोळे चोळीत उठला. नंदू जा, गाडी काढ, सरांना सरवड्यात पोचवून ये, अण्णा म्हणाले. नंदूने कपडे घातले, राजदूत गाडी बाहेर काढली, पण त्याला काही केल्या किल्ली सापडेना. अरे मोळा घाल, गाडी सुरू होईल, अण्णा म्हणाले. नंदूने एक मोळा शोधून काढला, किल्लीच्या जागी घालून किक मारली, गाडी सुरू झाली, पण लाईट काही केल्या लागेना. पूर्वी राजदूतची किल्ली डावीकडे फिरवली की लाईट लागत असे. रस्त्याला अंधार खूप होता, लाईटची गरज होती. नंदू, आपली बॅटरी आणजा, अण्णा म्हणाले. अण्णा, बॅटरी काल काकाने नेल्या, नंदू म्हणाला. अरे मग काकाकडून आण जा, अण्णा म्हणाले.
आता परत काकांना उठवावे लागणार असं म्हणत नंदू काकांना उठवायला गेला. मला मात्र मेल्याहून मेल्यासारखं वाटायला लागलं. आपण किती जणांना त्रास देतोय असं वाटायला लागलं. पण मूग गिळून गप बसलो. पर्याय नव्हता. नंदू आला, गाडी सुरू केली. मी बॅटरी हातात धरून रस्ता दाखवला. स्टँडवर आल्यावर मी त्याला थांबायला सांगितलं. इथून चालत जातो मी, आभारी आहे असं म्हणून मी गाडीवरून खाली उतरलो. नंदू गाडी वळवून परत गेला. गल्लीमध्ये कुत्री भुंकत होती. त्यांना चुकवत चुकवत मी रात्री एक वाजता घरी आलो. अंथरुणावर पडलो, पण काही केल्या झोप येईना. कारण माझ्या इलेक्शन ड्युटीसाठी मी किती जणांना त्रास दिला, किती जणांचे उपकार झाले, त्यांचे उपकार कसे फेडायचे याचा विचार मनात सारखा येत होता. आज पंचवीस वर्षे झाली या गोष्टीला. इलेक्शन आली की या सर्व गोष्टी आठवतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुरंबाळीसारख्या अनोळखी गावामध्ये रात्रीच्या वेळी ईश्वरानं जर आम्हाला जेवण करून वाढलं नसतं तर आम्ही काय केलं असतं? ईश्वराचे उपकार कसे फेडायचे या विचारानं माझी गेली पंचवीस वर्षे झोप उडवली होती. अपर्णाला ही गोष्ट सांगितल्यानंतर ती म्हणाली, हात तेच्या एवढंच ना, आपण बुरंबाळीला जाऊ, त्यांना भेटू, काहीतरी भेटवस्तू देऊ आणि येऊ. आज पंचवीस वर्षानंतर मी आणि माझी पत्नी अपर्णा कार घेऊन बुरंबाळीला चाललो होतो. सोबत ईश्वरासाठी शर्ट, पॅन्ट, टोपी, त्याच्या पत्नीसाठी साडी, नऊवारी की सहावारी संभ्रम असल्यामुळे दोन्ही साड्या घेतल्या होत्या. ब्लाऊज पीस, नारळ, मिठाईचे बॉक्स आणि खाऊ इत्यादी सर्व घेऊन चाललो होतो. बोलत बोलत बुरंबाळी कधी आली ते कळलं नाही. एका मुलाला ईश्वरा चौगुले यांचं घर विचारलं. त्यानं घर दाखवलं. घर पाहिल्यानंतर धक्काच बसला. एक तर घर खूपच मोठं आणि लांबलचक होतं. दारात दोन मोटरसायकली, एक मारुती कार आणि एक ट्रॅक्टर उभा होता. आम्ही घरी आत आलो, ओळख सांगितली, त्यांना खूप बरं वाटलं. ईश्वरा व त्यांची पत्नी भेटली. एवढ्या वर्षांनी आलो म्हटल्यावर त्यांना खूपच आश्चर्य वाटलं आणि आनंद पण वाटला. दोन्ही मुलं मोठी झाली होती, करती झाली होती, दोघांची लग्न झाली होती. दोघी सख्या बहिणी त्या दोन भावांना दिल्या होत्या. प्रत्येकाला दोन दोन मुलं होती. जवळजवळ दहा माणसांचं कुटुंब झालं होतं. शेतीवाडी घेतली होती. दोन्ही मुलगे नोकरी करत होते. एकंदरीत त्यांचं कुटुंब सधन या सत्रामध्ये मोडत होतं.
चहापाणी झाले. आम्ही त्यांच्यासाठी जे काय आणले होते ते त्यांना दिले. कुटुंबासमवेत फोटो काढले. जेवणासाठी त्यांनी खूपच आग्रह केला. दोन्ही सुनांच्या मदतीने त्यांनी आम्रखंड, पुरी, कुर्मा, मसाले भात, लोणचे, पापड असे पक्वान्न वाढले. आम्ही जायला निघालो. जाताना आम्हाला त्यांनी आमचं शेत नसल्यामुळं वासाचं तांदूळ, भुईमुगाच्या शेंगा, भाजीपाला आणि गावठी कोंबडीची अंडी इत्यादी गोष्टी दिल्या. आम्ही त्यांना काहीतरी द्यावयास गेलो होतो, पण त्यांनीच आम्हाला भरभरून दिलं. सध्या ईश्वरा चौगले यांची धाकटी सून सौ माधवी विष्णू चौगले बुरंबाई बुरंबाळी ग्रामपंचायतीची सरपंच आहे. धन्यवाद.